हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि मी करते आज स्वयंपाक. तर भाजी करून ठेवली इकडं, भाजी करून ठेवली आणि इथं भाकरी करायला आता तवा ठेवला आहे, चालू करायच्यात मला भाकरी करायला. आणि आज काम पण आहे मला रानात. तर ट्रॅक्टर चालू होता काल, तर काशा पण याचाय जायचं आहे. म्हणजे काशा म्हणजे हरळीची ती तसल्या बारीक बारीक मुळ्या असतात, त्या मुळ्या याचायच्यात. त्या याचल्यावर परत हरळ त्यात उगवत नाही, जास्त कमी होती. रानात पण लय हरळ. आणि गेल्या वर्षी पण इचली होती, पण थोडी कमी झाली. आणि आता पण थोडी थोडी आहे, ती याचायची राहिली, ती आज इचून घ्यायची. तर निघालो रानात. तर म्हणलं स स्वयंपाक बनवून लवकरच उरकून जावं. तर आत्ता वाजलेत नऊ. आमच्या इथं काय गॅस नाही, गॅस होता तर ती जाऊ द्या. तर मी रोज चुलीवरच स्वयंपाक बनवते, अशी चूल आहे. तर आता मी बसले भाकरी बनवायला आणि भाकरी अजून एक पण भाकरी झालेली नाही. आत्ताशिक मी पहिलीच भाकरीला पीठ मळते आणि इकडं आल्या जेवायला. यांना सर्वांना कामाला जायचं आहे, कोण कुठं कोण कुठं कामाला जायचं आहे, त्याच्यामुळं मला म्हणतात उरक पाटकिनी. ज्या दिवशी स्वयंपाक लवकर होतो त्या दिवशी कोणच जेवायला येत नाही, किती पण वेळ. आणि ज्या दिवशी उशीर होतो त्या दिवशी सर्वजण येतात आणि बोलतात अजून स्वयंपाक झाला नाही, इतक्या वेळ तू काय करीत होती, किती उशीर झाला, असं तसं सारखं यांचं बोलणं चालू असतं. आणि अजून मला वरून म्हणतात की पटपट हात हलव, हात आहेत की कासवाचं पाय आहेत, किती वेळ लावती, एकाच भाकरीचं पीठ किती तास झालं मळत बसती, असं तसंच बोलणं चालू आहे ह्यांचं. आता जशा जशा भाकरी होत्या तशा तशा यांना मी सर्वांना जेवायला देणार आहे. एक झाली तरी तीच एक जणाला, दुसरी झाली तरी तीच, म्हणजे असं चालू चालूमध्ये बरोबर चालू होतंय जेवण यांचं. आणि वारं पण इतकं सुटलंय ना, लय वारं सुटलंय आणि गरम पण खूप होतंय उन्हाळ्या दिवस, त्याच्यामुळं जरा थोडा उशीर झाला का नुसतं गरम होतंय, मरणाचं गरम होतंय. आणि माझे दोन तीन भाकरी झालेल्या आहेत, भाजलेल्या आहेत. तर मी काय केलंय, दोन दोनच भाकरी झालेली आहेत, ही तिसरी आहे इकडं. तर मी काय केले, दोन भाकरी भाजल्यात, तर ह्यांना लगेच जेवायला दिलं. ह्यांना जायचं आहे का आम्हाला, त्याच्यामुळं लगेच चालू चालूमध्ये ह्यांना जेवायला दिलं. आता ह्यांना भाकरी कमी पडणार नाही.
कारण तव्यावर पण एक आहे. इकडे यांचं जेवायला अजून भरपूर भाकरी शिल्लक आहेत. कामाला जायचं म्हणलं का नुसतं स्वयंपाकाला उशीर झालं का नुसता राडा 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 उठतो.
कशाचं मटण? डाळ होय. मटण नाही, डाळ.
झाली आता ही पण देते आता ही पण यांना. आणि हारावर पण पटपट इकडून शी ही झाली का लगेच हारावर.